आज नवरात्रीची दुसरी माळ आहे आणि आजचा कलर आहे ग्रीन. पण ग्रीन कलरची साडी मी नाही, जवळजवळ ही पण त्याच्या आसपास आहे. माझ्याकडे ग्रीन कलरची साडी आहे पण मी नाही घातली, कारण ती पैठणी आहे आणि ती खूप जड आहे, त्याच्यामुळे मी ती काही घातलीच नाही, कारण की मग मला घरात काम करायला होणार नाही. त्याच्यामुळे काल जसं सांगितल्याप्रमाणे माझे नऊ दिवसाचे उपवास आहे आणि माझ्या घरात देवी माता पण आहे, देवी मांडलेली आहे आणि अखंड दिवा पण आहे बघा. सो आज नवरात्राची दुसरी माळ आहे, पण आज मी जरा ॲपसेट आहे, कारण की काल मी जे न्यूजला बघितलं, बघा ना, हे बदलापूरचं प्रकरण, त्या तीन वर्षाच्या चिमुकलीवर जो त्या नराधमाने जो अत्याचार केला.